शाळेच्या बसमधून जात असताना बसमधून पडल्याने एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
सोलापुरात शाळेच्या बसमधून पडल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. अनुराग तिप्पण्णा राठोड असं 13 वर्षीय मृत मुलाचं नाव आहे. अनुराग राठोड हा शाळेतून येत असताना बसमधून खाली पडला. त्याच शाळेच्या बसखाली तो आल्यानंतर बसचं चाक डोक्यावरून गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. अनुरागच्या मृत्यूची बातमी कळताच कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. बसमध्ये विद्यार्थी असताना दरवाजा बंद करणं गरजेचं असताना देखील गाडीतील वाहकानं काळजी घेतली नसल्यानं विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. या प्रकरणी बस चालक, वाहक आणि शाळा प्रशासनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिंदे गटानं केली आहे. याबाबतची अधिक माहिती शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण यांनी दिली आहे.
आज सदर घटना बसवेश्वरनगर येथील अनुराग तिप्पण्णा राठोड हा श्री संत गाडगेबाबा आश्रम प्रशाला कवठे येथे शिकत असून शाळेच्या हलगर्जीपणामुळे शाळेची जी व्हॅन आहे ते शाळेच्या व्हॅनामधून मुलगा पडून आणि त्याच व्हॅनखाली येतो आहे. हे सगळं जे प्रशासन आहे, शाळा प्रशासन, ड्रायव्हर, किन्नर या सगळ्याच्या हलगर्जीपणामुळे आज एक निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थ बसवेश्वरनगर ग्रामस्थाच्या वतीनं त्या निष्पाप मुलाच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी सर्व बसवेश्वरनगर येथील ग्रामस्थांनी आज प्रेत ताब्यात न घेण्याचं आवाहन केलेलं आहे. तरी प्रशासनाने त्वरित त्या शाळेवरती कारवाई करून योग्य ती कारवाई करावी. नाही, त्या व्हॅनमधल्या ड्रायव्हरला आणि किन्नरला वारंवार आम्ही समज दिलेली आहे की तुम्ही लहान मुलं घेऊन जाताय आणि तुमचं जे व्हॅन आहे ते दुरुस्त करून घ्या. त्या व्हॅनमध्ये सेफ्टी किट नाही आहे, फायर ब्रिगेडचं सिलेंडर नाही आहे आणि पूर्ण गाडी स्क्रॅप आहे. वारंवार त्यांना समज देऊन सहित शाळेने त्याच्यावर ॲक्शन घेतली नाही, कारवाई केली नाही. त्या शाळेच्या हलगर्जीपणामुळं आज त्या निष्पाप मुलाचा जीव गेलेला आहे.